सर, करू सुरू?
हां, बोला.
सर, प्रश्न असा आहे की आता संजय राऊतांनी सकाळी असं म्हणाले की उद्धव अ, भाजपचे जे सरकार आहे, लोकांना आता मोदीजी जे प्रतिसाद आहे ते आवडला नाहीये, सभेमध्ये कोणी जात नाहीये आणि दुसरीकडे हे निवडणूक झाल्यानंतर चार जूनला इकडे एकनाथ शिंदे यांच्यावर सरकार सरकार जे आहे ते पाडणार आहे.
कसं आहे, संजय राऊतांना दिवसाढवळ्या स्वप्न बघायची सवय झालेली आहे आणि त्यांचा चष्म्याचा नंबरही बदललेला आहे. त्याच्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सभेला होणारी गर्दी, आमचे जनतेचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या सभेला होणारी गर्दी कदाचित त्यांना दिसत नसावी. कारण एक तर ते झोपलेले, ते काय म्हणतात ना, ढोंगी जो माणूस असतो, झोपेचं सोंग करतो, त्याला आपण कितीही उठवण्याचा प्रयत्न केला तरी तो उठत नाही. ही गत आता संजय राऊतांची झालेली आहे. त्याच्यामुळे पायाखालची वाळू घसरलेली आहे, समोर पराभव अटळ आहे, तो दिसतोय. त्याच्यामुळे वेडेवाकडे आरोप करायचे आणि वेडेवाकडे बोलून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा, अशा पद्धतीचं त्यांचं वागणं झालेलं आहे. त्याच्यामुळे आता जनता याला कंटाळलेली आहे आणि जनता कंटाळून त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे.
विरोधकांनी असं असे पण आरोप लावले की तुमचे जे सरकार आता सत्तेत आहे ते फक्त मोठे मोठे आव्हान करतात, आश्वासन देतात, पण ते लोक काही करत नाही. म्हणजे गॅस सिलेंडरचे दर जे ते खूप वाढलेले आहे आणि शेतकऱ्यांसाठी ते तुम्ही लोक ह्या स- सगळे विषयावर काहीच करत नाही.
एक लक्षात घ्या, पंधरा हजार कोटी रुपये आमच्या जनतेचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांनी शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं आहे. आम्ही अवकाळी पावसाचे पण पैसे दिलेले आहेत. शेतकऱ्यांना पूर्णपणे मदत देऊन बांधावर उभं राहून स्वतः आदरणीय एकनाथरावजी शिंदे काम करतायत आणि ते स्वतः शेतकरी आहेत. एक शेतकऱ्यांचा मुलगा शेतकऱ्यांकडे कसं दुर्लक्ष करेल? आणि ते ए सी केबिनमध्ये बसणाऱ्या नकली शिवसेनेच्या नेत्यांना कळणार नाही. त्याच्यामुळे फक्त आरोप करायचे म्हणून आरोप करण्याची परंपरा संजय राऊतांनी सुरू ठेवलेली आहे.
आणि जी महागाई आणि बेरोजगारी जे एवढं वाढलेले आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार सर?
बघा, केंद्र सरकारने बेरोजगारी आणि महागाईबद्दल पावलं ऑलरेडी उचललेली आहेत. तुम्ही जर यंदाचे आकडे जर बघाल तर महागाई पूर्णपणे आटोक्यात येते आणि हळूहळू ती पूर्णपणे आटोक्यात आलेली आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यामुळे ज्या पद्धतीचा बाऊ केला जातोय महागाई आणि बेरोजगारीचा, तो अजिबात अस्तित्वात नाही आहे. लोकांना उद्योगधंदा करण्यासाठी मुद्रा योजनेखाली करोडो रुपये कर्ज देण्यात आलेलं आहे. बेरोजगार आज स्वतःचा रोजगार उभे करतायत. स्मॉल आणि मीडियम ज्या इंडस्ट्रीज आहेत त्याचा पूर्णपणे वापर सगळीकडे जास्तीत जास्त प्रमाणात होतोय. लोक आपल्या पायावर उभे राहत आहेत, महिला पायावर उभं राहत आहेत. आणि असं असताना खोटे आरोप करण्यापेक्षा या लोकांनी आपलं वास्तव बघितलं तर बरं होईल.